बघा.
तांब्यावर पाणी घ्यायचं, ताटलीत वतायचं आणि चटणी टाकायची आणि काला करायचं दोन भाकरीचा आणि खायचं आणि काम करायचं.
मग एवढं तसं तसं खाऊन तरी पण अजून ठणठणीत आहो तुम्ही.
आणि बाळातीन झाल्यावर पाचवी दिवशी गेली शेंगाला हिरीला.
हम्म. हाय मैत्रिणींनो, कशा आहात? मस्त ना, मजेत ना? असायलाच पाहिजे. चला तर मग चला गप्पा मार चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका मैत्रिणींनो. चला तर मग आज आपण दोरी दोऱ्या टमाट्याच्या दोऱ्या बांधणी काम आहे आपण बघणार आहोत. बघा कशा महिला दोऱ्या बांधायला लागलेल्या आहेत. भरपूर बायका पण इथं कामाला आहेत बघा. तर मग तर आज आपण आजीशी गप्पा मारणार आहोत. तर आजी, अं, होते का तुम्हाला काम अजून?
होतंय का म्हणायचं का?
होते का तुम्हाला काम अजून?
होतंय होतंय की.
काम होत नाही म्हणायचं.
होत नाही काम, होत नाही आता, वय झालं या.
कसं काय करतो मग काम? होय.
हा,
किती मुलं ती आहे ती मुली किती तुम्हाला काय?
नऊ मुले त्या.
होय.
हा,
नऊ मुली आहेत त्या.
नऊ मुले त्या, साठ सत्तर वय झालंय माझं.
होय. किती दिवसापासून काम करता? लहानपणापासून करताव का?
रुपया होता तेव्हापासून काम करते.
हा, एक रुपया रोजगार.
हा, एक रुपया होता तेव्हापासून काम आहे.
मग हिरीची ती कामं केलीत का तुम्ही, नळाची ती?
केले ती केले ती.
होय. आणि पहिलं आताचं कसं जेवण आहे तसं पहिलं जेवण पण नव्हतं म्हणतात पहिल्या बायका जेवायला.
हा, नव्हतं नव्हतं जेवण.
पोळी नव्हती मग जेवायला.
काय चटणी न भाकर, चटणी न भाकर होती.
हा. बघा.
तांब्यावर पाणी घ्यायचं, ताटलीत वतायचं आणि चटणी टाकायची आणि काला करायचं दोन भाकरीचा आणि खायचं आणि काम करायचं.
मग एवढं तसं तसं खाऊन तरी पण अजून ठणठणीत आहो तुम्ही.
आणि बाळातीन झाल्यावर पाचवी दिवशी गेली शेंगाला हिरीला.
हम्म.
हम्म बाळातीन झाल्यावर पाचवी दिवशी.
बघा. म्हणजे असलं खाऊन तरी सुद्धा तुम्ही अजून काम करता.
हम्म
आणि आताच्या पोरींला एवढं चांगलं चुंगलं काम, म्हणजे चांगलं चुंगलं खायला असून तरी सुद्धा काम नको वाटतंय त्यांना. आणि तुम्ही अजून ह्या वयात सुद्धा काम करता बघा. किती वय झालंय तरी पण तुमचं. मुलींना मुलं ती मुली भरपूर असतील तुमचं, म्हणजे कुटुंब भरपूर मोठं असेल मग.
हाय त्या हाय त्या कुटुंब हाय त्या सगळ्याला.
नऊ मुली म्हणल्यावर भरपूर मोठं कुटुंब.
हा, नऊ मुलीशींची नऊ, अजून चार चार, दोन दोन तीन तीन पोरी न एक एक पोर पोरगा.
हा, म्हणजे वीस बावीस लेकरं आहे ती नऊ मुलींना मग तुमच्या.
हा, हाय ती हाय ती.
लयच मोठं कुटुंब आहे बाबा तुमचं. मालक ती काय करते तुमचं मग?
मालक शेरडे राखत्यात.
होय. शेळ्याचं पण उत्पन्न भरपूर होतं का?
हम्म होय.
होय. म्हणजे वर्षाला?
वर्षाला वर्षाला लाख रुपये होत्यात की.
होय.
हम्म होत्यात.
हम्म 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 हम्म. बर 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 बर. काय दुखत ती नाही ना तुमचं पाय वगैरे काय अजून? म्हणजे काम करता एवढं उभारून ती?
नाही नाही, दुखत नाही काय.
होय. बर बर बर.
अजून मस्त ठणठणीत आहे.
हम्म. बर बर बर. आणि पगार पण भरपूर यायला, कामाला बी उत्साह येतोय चांगला. पगार बी भरपूर येते.
हा, मग बाया चालले की जीव सुळसुळ होतो या, जा वाटतंय कामाला.
हा.
काय दुखलं फिकलं म्हणायचं नाही, काय नाही, जायचं कामाला.
मग काय. आणि काय आताची शेतकरी बी काम बी भरपूर करून घेतात बघा.
हम्म.
पगार द्यायची म्हणले की काय नाही बघा, लय भरपूर काम करावं लागतंय. चला तर मग मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा व चॅनलला सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका.